वाहतूक नियमांचे पालन न करणाऱ्यांविरोधात आता शहर वाहतूक पोलीस विभागाने सोमवारपासून धडक मोहिमेला सुरुवात केली. पोलीस निरीक्षक रिता_उईके स्वतः आपल्या पोलीस पथकासह रस्त्यावर उतरल्या असून अमरावती मुख्य बसस्थानक समोर अनेक ऑटोसह इतर वाहनांची तपासणी करण्यात आली. वाहतूक नियमांचे नियम तोडणाऱ्यांना दंडही देण्यात आला.
शहरात वाहतूक नियमांचा भंग करणाऱ्या वाहनांविरुद्ध आता वाहतूक पोलीस निरीक्षक रिता_उईके यांनी आपल्या पोलीस ताफासह सोमवारपासून धडक कारवाईला सुरुवात करण्यात आली. आधी नवाथे चौकात ऑटोसह इतर वाहनांची कागदपत्रे तपासणी करण्यात आली. अशात कागदपत्रे न ठेवणाऱ्या ऑटो चालकांना दंड देण्यात आला. त्यानंतर पुन्हा मंगळवारी अमरावती मुख्य बस स्थानकजवळ धडक मोहीम राबविण्यात आली. यात पोलीस निरीक्षक रिता_उईके यांनी अनेक ऑटोसह इतर वाहन चालकांना वाहतूक नियमांचे पालन न केल्याने दंड देण्यात आला.
शहरामध्ये संपूर्ण शहरामध्ये ऑटो हे अस्ताव्यस्त लागतात, तसेच त्यांच्या ऑटो स्टँड व्यतिरिक्त कुठेही लावतात. ऑटोचे कागदपत्र जसं फिटनेस आहे, परमिट आहे, लायसन्स आहे, हे सगळ्या गोष्टी चेक करणं गरजेचं आहे. कारण या ऑटो बरेचसे ऑटो, काही ऑटो डुप्लिकेट पण चालतात कागदपत्रांच्या नावावर, दोन दोन एकाच नंबरचे दोन दोन ऑटोसुद्धा चालत आहेत. त्यामुळे कागदपत्रांची पडताळणी चालू आहे. तसेच विना लायसन्स बरेच चालक हे विना लायसन्स ऑटो चालवतात, त्यामुळे लायसन्स कागदपत्र तसेच फ्रंट सीट ऑटोला 4 प्रवाशांचं परमिट असताना त्या व्यतिरिक्त जास्त प्रवासी बसवून आणि ड्रायव्हरच्या बाजूला बसवून जेणेकरून एखाद्या वाहनाच्या बाजूने गेले तर अपघात होऊन त्याचे पायसुद्धा निकामी होऊ शकतात, अशा पद्धतीने बसवतात. त्यामुळे फ्रंट सीट ऑटो आणि मागच्या साईडचा जो पल्ला असतो तो पाडून प्रवासी बसवतात. जर एखादी ब्रेकरवरून वाहन गेलं तर त्यामुळे अपघात होऊन मागचे व्यक्ती मागच्या मागे पडू शकतात. आणि रस्त्यावर बऱ्याच वेळा सूचना देऊन यापूर्वीसुद्धा आम्ही ऑटो चालकांची ट्रॅफिक ऑफिसला मीटिंग घेऊन त्यांना बऱ्याच वेळी सूचना दिलेल्या आहेत की योग्य पद्धतीने ऑटो चालवा, जेणेकरून कुठलंही जीवितहानी होणार नाही किंवा अपघात घडणार नाही. परंतु ऑटो चालकांना वारंवार सूचना देऊनही ऑटो चालक अद्याप पावेतो त्याच चुका करत आहे. त्यामुळे सध्या शहरामध्ये सगळीकडे ऑटो चालकांची मोहीम घेऊन त्यांचे कागदपत्र, पल्ला न पाळणे, ड्रेस वापरणे आणि फ्रंट सीट न बसवणे इत्यादी संदर्भात कारवाई सुरू आहे.
यासोबतच वाहतूक नियमाचे पालन न करणाऱ्या अनेक वाहन चालकांना खडे बोल सुनावले.
उन्हीं को डाले तो ड्रेस रखने को ना, डॉक्यूमेंट बता, लाइसेंस बता, लाइसेंस बता ना. हाँ, तेरा लाइसेंस बता ना रे.
लाइसेंस
तुमको पता है बोलते हैं क्या तुम्हारे घर पे रहते क्या?
फिर मेरे को क्या बोल रहा है? अरे तो लाइसेंस बताओ बोले मैडम ने बता दिया. हाँ, वो घर पे रहेगा तो फिर लगा देना पड़ेगा.
ये ऑटो डिटेन कर दो. ऑफिस में लेके आना, यहाँ पे काम होता, ऑफिस में लेके आना पूरे काम.
बढ़ जाओ, बढ़ जाओ.
इसका आरसी वारसी कुछ नहीं रहती क्या? तो बिना रजिस्ट्रेशन का रहता है क्या? वो हम देखेंगे ना, क्या है तो. अभी तुम्हारे पास क्या है वो बताओ. एक जण ऑटोत बसा, ऑटो डिटेन करू.
शहर वाहतूक शाखेच्या वतीने मोहीम राबवण्यात सुरुवात झाली असून अनेक परिसरात मोठ्या प्रमाणात मोहीम राबविण्यात येणार अशी माहिती सुद्धा पोलीस निरीक्षक रीता उईके यांनी स्पष्ट केली. आता याच कारवाईचा धसका इतर वाहन चालकांनी घेतल्याचे दिसून येत आहे. ऑटो चालकांनी परमिट, बॅच, गणवेश आदी जवळ बाळगावे. इतर वाहन चालकांनी सुद्धा वाहनांची कागदपत्रे जवळ बाळगावे, वाहतूक नियमाचे पालन करावे असे आवाहन वाहतूक पोलीस निरीक्षक रीता उईके यांनी सर्व वाहन चालकांना केले आहे.
तसेच शहरामध्ये सिटी बस सुद्धा आम्ही सिटी बसही आमच्यासमोर त्यांचे वाहन चालक परवाना आणि रूटचे तपासणी, तसेच अतिरिक्त प्रवासी बसणार नाही अशाबाबतची चेकिंग ती सुद्धा सुरू आहे. त्याप्रमाणे इतर ट्रिपल सीट म्हणा किंवा फॅन्सी नंबर प्लेट ही सुद्धा मोहीम शहरात सुरू आहे. अल्पवयीन मुलं जर वाहनं चालवत असेल तर ती सुद्धा आपण मोहीम घेऊन त्यासुद्धा कारवाया करणार आहोत. पूर्ण एकंदरीत शहरामध्ये जेवढे मोटर वाहन कायद्यांचे पालन करणार नाही अशा सर्व वाहन चालकांवर कारवाई नियमित करण्यात येईल. मी 29 फेब्रुवारीला चार्ज घेतला तेव्हापासनं तर 28 फेब्रुवारीपर्यंत आपल्या 2520 ऑटोवर एकूण कारवाया झालेल्या आहेत आणि इतर सर्व प्रकारच्या कारवायासुद्धा आपल्या जवळपास 50,000, हो, 50,000च्या आसपास आहे, 50,000च्या आसपास कारवाया झालेल्या आहे मोटर वाहन नियम तोडणाऱ्यांवर. आणि काल आम्ही नवाते चौक येथे मोहीम घेतली, त्यावेळी एकूण 40 ऑटो चेक केले. 40 ऑटोपैकी 35 ऑटोंवर कारवाई केली आणि 5 ऑटो आपण डिटेन करण्यात आले होते. आज ST depot परिसरात मोहीम घेऊन या ठिकाणी सुद्धा आपण ज्यांच्याकडे एखादी म्हणजे समजा एकच कलमांचं हे चोळलेलं आहे तर त्याला चालान करू, ज्यांच्याकडे कागदपत्र नाही आहेत किंवा ज्याच्यावर पेंडिंग दंड आहे असे आपण ऑटो ट्रॅफिक ऑफिसला डिटेन करत आहोत.